84. A simple sentence has only one subject and one predicate. Predicate म्हणजे सी म्हणजे किती रे? दोन. दोनच ना? सिंपल सेंटेन्स म्हणजे कसलं वाक्य सांगा? केवल वाक्य. म्हणजे केवल वाक्यामध्ये काय असतं? एक उद्देश असते. उद्देश, उद्देश कसं? उद्देश कोणता उद्देश? उद्देश श ला य. ती उद्देश वेगळा आहे, ती पर्पज आहे. शलाय नाही केलं की ती पर्पज होईल, शलाय केलं उद्देश म्हणजे करता होईल. मराठी बरोबर आहे का? माझं मराठी पण बरं आहे, कारण दोन्ही भाषेवर कमांड असल्याशिवाय नीट सांगता येत नाही. दोन्ही भाषेवर कमांड लागते, मराठी इंग्लिश. जी शिकतोय हिंदी शिकवायचं, हिंदीवर पण कमांड लागते, त्यावेळेस आपण डिलिव्हर करू शकतो नॉलेज असं. बघा लक्षात घ्या इथं, म्हणजे ज्या वाक्यामध्ये एकच उद्देश आणि एकच काय असतं, प्रेडिकेट म्हणजे काय? विधेय. लिहा, प्रेडिकेट म्हणजे विधेय. PREDICATE, predicate म्हणजे काय रे? विधेय. म्हणजे ज्या वाक्यामध्ये एकच उद्देश आणि काय असतं सांगा? एकच विधेय असतं, त्याला काय म्हणतात रे? सिंपल सेंटेन्स, म्हणजे केवळ वाक्य. आता पहा याच्यामध्ये तुम्हाला सांगतो, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. इथं जर सांगितलं तुम्हाला he wants आणि पुढे सांगितलं टू आणि पुढे सांगितलं मॅरी आणि सांगितलं हर, असं वाक्य दिलं, सोपं दिलंय, ही परीक्षेला आलेलं नाही. He wants to marry her, ह्या वाक्यामध्ये किती क्रियापद आहेत रे? बरं हां, व्हर्ब ओळखा बरं, ह्यातला वॉन्ट्स आहे आणि हा काय आहे मग सांगा? सब्जेक्ट. आणि हे व्हर्ब पासून जी इथपर्यंत असतं का हे सगळं प्रेडिकेट आहे. याला काय म्हणायचं सांगा? प्रेडिकेट. त्याला म्हणायचं प्रेडिकेट. म्हणजे हा सब्जेक्ट आणि हे काय आहे सांगा? प्रेडिकेट. म्हणजे हा उद्देश आणि हे काय आहे सांगा? विधेय. म्हणजे विधेय कुठून चालू होणार? क्रियापदापासून. अरे बरोबर आहे का? विधेय कुठून चालू होणार सांगा? क्रियापदापासून. ठीक आहे. आता मला सांगा मग ही प्रेडिकेट आहे म्हणल्यावर प्रेडिकेट कुठून चालू झालंय? क्रियापदापासून. मग ही कोण असणार आहे? प्रेडिकेटर. हा प्रेडिकेटर आहे. ह्यातलं प्रेडिकेटर कोणते सांगा? अरे बोला की वॉन्ट्स. त्यांनी व्हर्ब नाही वापरलं, प्रेडिकेटर शब्द वापरलाय. आणि आपण प्रेडिकेटर आणि प्रेडिकेटर शब्द शिकताना वापर कधीच नाही. अरे बरोबर आहे. V1 V2 V3 V4 आयोगाची ही मागणी रे, दर्जा पदवीचा आहे. मला सांगा आता याच्यामध्ये ही प्रेडिकेट आहे. आता मला सांगा जर तुम्हाला टेन्स आयडेंटिफाय करा म्हटलं, काय आयडेंटिफाय करा म्हटलं? टेन्स. तर टेन्स तुम्ही कसा आयडेंटिफाय करता? हे बरोबर आहे का चुकीचं आहे सांगा? चला लवकर. टेन्स कसा आयडेंटिफाय करता? व्हर्बला काय करायचं?
म्हणजे व्हर्ब वरून आयडेंटिफाय करणार, बरोबर आहे का? मग मला सांगा कुठल्या व्हर्ब, आता ह्या वाक्यात किती व्हर्ब आहेत वाळका? एक आहे का दोन आहेत? ती आधी कन्फर्म करा. एक आहे, एक आहे का दोन आहेत? दोन आहेत, दोन आहेत रे, व्हर्ब दोन आहेत. कोण कोणते सांगा? वन सेकंड टू मॅरी एक आहे. मॅरी व्हर्ब आहे का नाही? अरे बोला की आहे. मॅरी हे व्हर्ब आहे, वॉन्ट्स हे व्हर्ब आहे. मग मला सांगा कुठल्या व्हर्बवरून काळ कळतोय? काळ बघायचं म्हणल्यावर वॉन्ट्स कडे जावं लागेल का टू मॅरी कड? वॉन्ट्स कड. मग ह्या व्हर्बवरून काळ कळतोय. ह्या क्रियापदाला कुठला प्रत्यय लागलाय? येस. अरे बरोबर आहे का? मग ह्या ही काळ कोणता आहे सांगा? सिम्पल प्रेझेंट टेन्स आहे. कुठला काळ आहे सांगा? सिम्पल प्रेझेंट टेन्स आहे, बरोबर का? आता मला सांगा ह्याच्यावरून काळ कळतो का रे? टू मॅरी वरून काळ कळतोय का? नाही कळत. म्हणजे ही ह्याच्यावरून काळ कळत नाही. म्हणजे ह्या व्हर्बमध्ये टेन्स आहे का? नाही. म्हणजे ही टेन्सलेस आहे. कसलं व्हर्ब आहे ही? टेन्सलेस व्हर्ब आहे. ह्याच्यात टेन्स आहे का नाही? आहे. म्हणजे ही टेन्स व्हर्ब आहे. तर साधी सोपी गोष्ट आहे. ही काय सांगा? टेन्स काय सांगा? लेस, टेन्सलेस व्हर्ब आहे. आणि काय सांगा? हा टेन्स आहे. मग ह्याच्यावरून टेन्स कळतो ना? अरे ह्याच्यावरून टेन्स कळतो का नाही कळत? कळतो. ह्याच्यावरून कळत नाही. मग ज्या व्हर्बवरून वाक्याचा काळ कळतो का त्याला कसलं व्हर्ब म्हणतात? Finite verb. नाही कळालं काय सांगेल सांगा? ज्या व्हर्बवरून वाक्याचा काळ कळतो त्याला काय म्हटलं व्हर्ब म्हणायचं? Finite verb. आणि ज्या व्हर्बवरून वाक्याचा काळ कळत नाही का त्याला काय म्हणायचं? Non finite verb. समजतंय का काय चाललंय ते? ही बिगिनिंग नाही आहे तुमची, एंड अभ्यास झालाय असं समजून सांगतोय. नाही झाला असला मध्ये ह्याच्यापेक्षा डिटेल सांगावं लागला आणि एक्स्ट्रा उदाहरण घ्यावं लागली असती. चला मग, चला ह्यातलं फायनाईट व्हर्ब सांगा. वॉन्ट्स. आणि टू मॅरी कसलं व्हर्ब आहे? आणि आता ही मला सांगा टूच्या पुढं बेस फॉर्म आलाय, म्हणजे हे काय? टूच्या पुढे क्रियापदाचं मूळ रूप आहे ना, ह्याला काय म्हणायचं? इन्फिनेटिव्ह. म्हणजे नॉन फायनाईट व्हर्ब एक तर जेरंड असेल किंवा इन्फिनेटिव्ह असेल किंवा पार्टिसिपल असेल. अरे बरोबर, नॉन फायनाईट जेरंड असेल किंवा इन्फिनेटिव्ह असेल किंवा पार्टिसिपल असेल. आणि ते इन्फिनेटिव्हवर, पार्टिसिपलवर आणि जेरंडवर आयोग पुन्हा प्रश्न विचारणार आहे. त्याच्यावर आयोगाचे क्वेश्चन्स आहेत. लय डिटेल होत आहे काय? बरोबर, वे बरोबर आहे. हा वे बरोबर आहे. आता कुणाला वे बरोबर आहे कळल? जी प्रॉपर वेल आहे, जो प्रॉपर वेल आहे त्याला कळल वे बरोबर आहे. जी चुकीच्या वेल आहे त्याला बरोबर म्हणलं माझा चुकीचा वे म्हणेल, माझा चुकीचा माझाच बरोबर आहे, वा तुझंच खरं जा. मग.
ठीक आहे. आता मला सांगा, मग ह्या वाक्यामध्ये फायनाईट व्हर्ब किती आहेत सांगा? एकच. And the sentence which has only one finite verb is called कसलं सेंटेन्स रे? सिंपल. नॉन फायनाईट व्हर्ब किती बी येऊ द्या, हे सिंपल सेंटेन्स आहे. You understand? Yes आहे. बरं सांगा मग काय सांगितलं सांगा. A simple sentence has only one काय सांगा? Subject and only one predicate. त्याला कसलं सेंटेन्स म्हणायचं सांगा? Simple sentence. आता मी सांगतो वाक्य नीट ऐका, तुम्ही ऐकलंय का, तुमच्या नजरेखालून गेले का बघा. The finite verb phrases, नीट वाक्य ऐका. The finite verb phrases have clause distinction. A finite verb phrases have tense distinction. A finite verb काय रे, हे माझं वाक्य काय आयोगाचं आहे? कुणी कुणी बघितलं हातवर? क्वेश्चन पेपर फॉरेस्ट 2016 किंवा 16 का 18 आहे, 16 किंवा 18 आहे. हे वाक्याचं चार पर्याय दिलेत. Which of the following statement is correct असं आहे. बरं संपलं इथं. लय किती नंबर सांगा? हे 2 म्हणजे काय रे इथं? हां, प्रेडिकेट. बस की.